माझ्या महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींनो, महाराष्ट्र राज्य परिषद या अंतर्गत टेटची एक्झाम जी झालेली होती त्या संदर्भात एक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. हे कोणतं प्रसिद्धीपत्रक आहे, यामध्ये काय सूचना दिलेली आहे ते संपूर्ण आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की येणाऱ्या काळामध्ये आपण टीईटी एक्झामसाठीची नवीन क्वेश्चन पेपरची सिरीज लॉन्च करणार आहोत. यापूर्वीच्या टेट एक्झामच्या क्वेश्चन सिरीजमधील खूपसे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये आलेले होते आणि महाराष्ट्रातील सर्व उमेदवारांनी त्याला भरपूर प्रतिसाद दिला होता. फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण ही टेस्ट सिरीज यूट्यूबवर अपलोड करत असतो. याचप्रमाणे टीईटीची जी प्रश्नपत्रिका आहे, जुन्या प्रश्नपत्रिका असतील किंवा नवीन पॅटर्ननुसार ज्या क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाममध्ये येतील त्या अनुषंगाने येत्या सोमवारपासून आपण आपल्या चॅनेलवर डेली टेस्ट सिरीज घेणार आहोत. त्यामुळे हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला त्याची PDF हवी असेल किंवा वेगवेगळ्या नोट्स हव्या असतील, अपडेट्स हवे असतील तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. जास्त वेळ न घेता आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेअंतर्गत जी टेटची एक्झाम झालेली होती त्या एक्झाम संदर्भात काय नोटीस आहे ते पाहूया. डायरेक्टली मी तुम्हाला यामधील महत्त्वाचा मुद्दा सांगतो. तुम्हाला जर हे संपूर्ण वाचायचं असेल तर स्क्रीन पॉज करून तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला 31/8/2025 पर्यंत तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी मुदत देण्यात आली होती. आता काही विद्यार्थी किंवा उमेदवारांनी मागणीनुसार हे गुणपत्रक म्हणजेच स्कोअर कार्ड डाउनलोड करून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 30/9/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आता खूपशा उमेदवारांनी मागणी केली की आमचं गुणपत्रक डाउनलोड झालेलं नाही, काही टेक्निकल एरर असेल किंवा काही जणांना माहीत नसेल, त्यामुळे परीक्षा परिषदेने आता येत्या 30 तारखेपर्यंत तुम्हाला तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड करण्यासाठी मुदत दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्या, कारण की उमेदवारांना विहित मुदतीत त्यांचे गुणपत्रक डाउनलोड करून न घेतल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंध विद्यार्थी उमेदवारांची राहील अशी यांनी नोट दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही अजून तुमचं स्कोअर कार्ड डाउनलोड केलेलं नसेल तर डाउनलोड करून घ्या आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.